शेळ्या ना पाणी पिऊन नादावल्या ना, आता ध्यान ठेव हा.
बरं चालेल, तुम्ही कुठे चालल्या?
आम्ही खडं खेळतो हा.
बरं खेळा मग, मी ध्यान ठेवतो.
हा.
यो कोणचा डाव आहे?
ह्यो पहिला डाव आहे खडं खेळायचा.
पहिला डाव का?
हा.
पुरी खडं खेळू राहिले. पहिलं फोन नव्हतं तेव्हा याच खेळायचे ना पोरी?
हा, याच खेळायचे, पहिले फोन नव्हतं ना.
आता पोरी पोरा नुसती फोनात.
आता फोन आता.
पहिले चिचोक खेळायचे ना पोरी?
पहिले चिचोको लय खेळ खेळायचे, आता नाही खेळतात.
परत काय काय खेळायच्या पोरी?
पहिले सूरपारंब्या, भांडोली, बाकी खेळ खेळत.
नवरी नवऱ्या, हा?
हा, पक्की खेळत.
आणि खो खो, लपंडाव, लपाछपी ना?
हा.
आता एक
आता फोन आला, काहीच नाही खेळता.
फोन आल्यापासून खेळच ये गेला न बुडून.
मग.
आता होतं दुसरा डाव का? का किती आहे?
ह्यो सातवा डाव आहे.
हा. ते आता वाटा खडं घालायचं तिकडं का?
हा.
आता ह्यो आठवा डाव का?
ह्यो आठवा डाव आहे.
काय आताच्या पोरींना सांगता येणार नाही होते खेळांना, कोणचा काय खेळता, कोणचा काय.
आता पोरींना फोन मधला सांगताय आता.
हां.
झाला आता.
झालं का? शेजारी शेळ्या पाणी पिऊन चरू राहिल्या. आता एकीचा झाला, आता दुसरीचा डाव आहे. ती फेल जाऊ राहिले. आता तिसरीचा. आवर ग.
आउट.
आउट झाली ती.
आता तुम्ही दोघे हारले, मी जिंकलो. आता पाणी घाला असा.
हारल्या हो त्याच्यावर असं खडं ठेवून आणि पाणी घालायचं ना आता ना?
हा.
आणि
पाच डाव हुकवलं का मग त्या?
मग खडं त्यांचं ना?
हा. एक.
हा, एक डाव हुकला. आता हिचं पाच टाइम ना हुकावला, आता तिची जिंकली. आता रवीनाचा डाव आहे. हां.
हिचे चिडी डाव गेलाय. हे दोन चार सपाटे जोरात बसले, पण मग इकडे पोरींला जाम मजा आली. तिथे हाणायला जाम हसू राहिल्या. ती गेली घरी रडत एक जणी. असा पोरींचा पहिला खेळ राहायचा. आता हे खेळ बुडाले. चला तर मित्रांनो, पोरींचा खेळ तुम्हाला कसं काय वाटला? तुमच्या गावात पोरी खेळत्या का नाही? आणि व्हिडिओ जर आवडला तर कमेंटमध्ये तुमची कमेंट कळवा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. करा पूर्वी बाय.
बाय.
<laughs>